रामकृष्ण हरी. पुन्हा माझी ही कैलाची दोन लेकरं आणि माझी आई मला भेटले. माझ्या आई, रामकृष्ण हरी बोल. बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोल.
बघ.
बोल रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या रामकृष्ण हरी.
वा वा वा, छान छान छान. आमच्या कैलाचं हे आदिराज ना, आदिराज. आणि ही कोण? आराध्या. आराध्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बरं, परत कर आराम, कर कर आराम. पहिलं तुला भेटलं की मला बरं वाटतं. तुला भेटूनच मी पुढे
आणि मला बी तो आला की बरं वाटतं ना.
मग मी भेटूनच जातो की तुला माझ्या आई. उठ.
अरे आता वय होत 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 गेले, त्रास होतो रे आता.
आहे चालते आता. ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान.
पण मी कशी हलती ना.
चांगलं, तू हालचाल करते. आता जाते का तिकडे जाऊन मंदिरात?
जाते की, रोज जाते.
पाय मोकळं करते.
काटे घेऊन ते काटे बाहेरचं झाडते.
बरं.
तेवढीच आपल्याला मदत तिची.
चांगलं चांगलं चांगलं.
आहे ना?
खूप चांगलं, खूप चांगलं.
मग आपल्या घरात आपण करत नाही का?
मग चालतंय की. आणि लक्ष्मी येते ना.
हा.
झाडलोटणी लक्ष्मी येते.
मग.
चालतंय खूप. ए रामकृष्ण हरी बोल.
पण अरे ऐकायला येत नाही, चावत नाही जाते एक.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
चालतंय, चला चल, रामकृष्ण हरी.
इथं बस.
आहे आहे, पण जात. ए, तुझ्या मम्मीचं नाव काय?
प्रियंका.
आणि पप्पा कुठे गेले? कधी येणार? प्रियंका, रामकृष्ण हरी कर बाळा. हे बघ, असं असो प्रियंका, पहिला रामकृष्ण हरी माझ्या बाळाला. असं असं असू दे पैशवा माझा. प्रियंकाला बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
बस बस. हे रामकृष्ण हरी बोल.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
हा, आणि आमचे सकपाळ भाऊ, आमचे देवा. वहिनी माऊली, बोला रामकृष्ण हरी.
अच्छा.
बोला की रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि आमच्या भाऊंना बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बास, आत्ता झालं सगळ्यांचं.